नमस्कार सगळ्यांना. तर आत्ता वाजलेले आहेत 10:30. बघा, आता आमचा दादू झोपला इथं. आता आलंय आमच्या मम्मीचं पार्सल. चला, तुम्हाला दाखवते. तर आता ना भांडी घासून झालेत, धुणं धुवून पण झाले, आता फरशी राहिली पुसायची. मम्मीचं आलंय आमच्या पार्सल का नाही?
पार्सल आले बाळा, दोन पार्सल आले. ते भाजीवर जा काहीतरी जरा.
हां, झाकते. मग इथं घासलेली भांडी आहे ती बाहेर. आज खूप धुणं पडलेलं बरं का. अजून दुसरं पाणी पाजायची आणि फरशी पुसायची राहिली तेवढी. त्याला तुम्हाला दाखवते. ते नको म्हणले तर म्हणणार, म्हणून नंतर न दाखवूया तुम्हाला ना, पार्सल घेतल्यावरती दाखवते.
पार्सल आलेलं आहे. ही साडी पण पोरी म्हणतात, मम्मी साडी नाही छान, कलर जरा वेगळाच वाटत पण वेगळाच निघतो काय काय वेळेस. परवा मागितलेली छान होती साडी, राखाडी कलरची अशी, आणि जरा वेगळीच आली. पण बघू, आवडली तर वापरायची, नाही तर करायची माघारी रिटर्न. तर बघा, सांगा कमेंटमध्ये कशी साडी आहे, कशी नाही, आवडती का तुम्हाला? असा एकदम असा डार्क जांभळा कलर आहे ना. सूत बीत एकदम मऊ आहे असं. बघू, आवडली तर नेसायची. जरा वेगळीच आली साडी, नाही तर करू रिटर्न माघारी. आणि ही गळ्यातलं सकाळी मागवले, सकाळी एक पार्सल आले. माझं वरचं गळ्यातलं हे असं तुटायला लागले, त्याच्यामुळे हे गाठवायचं आता. ही मी 100 रुपयाला मागवले नाही, 115, 125 रुपये. ह्याच्यावरची कानातली पण आहे, पण मला नाही आवडत कानातली, मोठे मोठे गाले त्याच्यावर घालायला. त्याच्यामुळे हे छोटंसं गळ्यातलं मागवलं तात्पुरतं. माझ्याकडं घरात असं वेगळं गळ्यातलं नव्हतं, म्हणजे असं रोज घालायसारखं छोटंसं. दुसरे सगळे मोठे मोठे गळ्यातले, म्हणून मी हे मागवलं. आणि कानातलं बघू शकता तुम्ही, रोज वापरायला किती छान कानातलं आहे बघा. हे कानातलं पण मागवलेलं आहे मी पार्सल. तिला जवळ दाखव.
हां.
कसं आहे? छान आहे. ही कानातले आमच्या इथं असं आपण घ्यायला गेलो ना दुकानामध्ये, स्टेशनरी दुकानात, तर 20 रुपयाला एक जोड देतात तिथं. आणि ही 140 रुपयाला ही बॉक्स मागवला.
156.
किती कानातले आहेत?
150 रुपयाला, 150 रुपयाला हा बॉक्स मागवला. म्हणजे सट किती ह्याच्यात? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11. आणि मी बघू शकतो तुम्ही कानात घातलेली 12, एक डझन कानातले आलेत असे. पण छान आहेत. मी ह्याच्यावर फ्लिपकार्टवर मागवले.
मस्त आता रोज वापरायला डेली असंच बरे वाटते छोटे छोटे, कारण का जास्त मोठे घातल्यावर कान वळवळतात माझे. दिसतंय का बघा किती छान आलेत कानातले असे. हे एक मागवले आणि परवाची साडी मागवली राखाडी कलरची, छान आली, पण ही साडी वेगळीच आली. मग मला आवडली तर ठेवल, नाहीतर रिटर्न करून टाकल ही. असं काय एवढं काय नाही. तर बघा सांगा कमेंट करून साडी कशी आहे, कशी वाटते कशी नाही. आवडली तर ठेवायची. हे ना पिल्या.
हम्म.
चला आमच्या पिल्याची आता शाळा भरल, पोरांच्या शाळा चालू झाल्यात. आज आमच्या इकडे 8 दिवस झालं पाऊस होता, आज जरा उघडले, ऊन पडले, त्याच्यामुळे आज जरा बाकीची कामं आवरायची बाहेरची. आपलं सगळं काम शांत वातावरण आहे, <laughs> निवांत आहे पावसा पाण्याचं एकदम. राहिलंय काम करायचं, पण आता काय आहे पावसाने सुचना, पण पाऊस पण महत्वाचा आहे, कारण का ह्या वर्षी उन्हाळा इतका बेकार गेला, कडक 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 ऊन, पाण्याची पण आपदा होती, त्याच्यामुळे पाऊस पडेल तेवढं बरंच आहे. आपलं काम काय आज ना उद्या चालूच आहे होय.
हम्म.
तर चला घेतो काम आवरून आता पटकन.
हा.
तू नुसती हा आणि हेच कर पुढचं.
तुला कशी वाटते पिल्या साडी, आवडली का? बोलती का नाही?
नाही.
नाही आवडली.
मला पण नाही आवडली.
ह्याच्यावरची डिझाईन्स कशी तरी आहे.
आमच्या दीदीला पण साडी आवडली नाही, दीदी चिंचा सोडून बसली, दाखवू नको.
ए दाखवची.
नाही दाखवलं.
तिला भीती वाटते मोबाईल मध्ये यायची.
ए द्यायला क्लिप.
मग काय दाखवू नको दाखवू नको करते.
दुसरी केस सोडून देतात.
चला बाय बाय सगळ्यांना. आवडला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईबर नक्की करा. नवीन कोण आले असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईबर करून जावा. धन्यवाद.